समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YeralaNews. मृत्यूपश्चात मृतदेहाचा अंतिम मार्ग सुखकर होण्यासाठी गोंदवले बुद्रुकमध्ये आता वैकुंठ रथ सज्ज झाला. वैकुंठ रथातून सर्व जाती धर्मातील अंत्ययात्रा निघणारे श्री क्षेत्र गोंदवले हे जिल्ह्यातील पहिलेच गाव ठरले आहे. ग्रामस्थांच्या हस्ते या रथाचे लोकार्पण करण्यात आले आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिर असलेल्या गोंदवले बुद्रुक गावाला अध्यात्माचा वारसा आहे. राज्य परराज्यातील भाविकांची अपार श्रद्धा असल्याने या ठिकाणी लोकांची कायम गर्दी पाहायला मिळते. अलीकडच्या काळात तर मृत्यूपश्चात होणाऱ्या विधीसाठी लोक गोंदवल्याची निवड करतात. या बाबींचा विचार करून ग्रामपंचायत तसेच गावातील विविध सामाजिक मंडळे ग्रामस्थांच्या सहकार्यातून माणगंगा तीरावर सर्व सोयीयुक्त स्मशानभूमी उभारण्यात आली आहे. तसेच अंत्ययात्रेसाठी स्टीलच्या ताटीचीही सुविधा करण्यात आली. परंतु अडचणीच्या काळात अंत्यविधीसाठी पार्थिव स्मशानभूमीकडे नेताना अडथळा निर्माण होत होता. पावसाळ्यात तसेच दूरच्या अंतरावरील पार्थिव अंत्यविधीसाठी नेताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. या कारणाने बऱ्याचदा मृतदेहाची हेळसांड देखील होण्याची परिस्थिती निर्माण होऊन भावनिकता आणि धार्मिकता दुखावली जाण्याची शक्यता निर्माण होत असे. गोंदवले बुद्रुक हद्दीतील कचरेवाडी, बेटवस्ती, फडतरे वस्ती, बनवडा वस्ती, कवट वस्ती, महांडुंग वस्ती, जिनिंग वसाहत, इंदिरानगर, पाटील वस्ती या भागातील पार्थिवाच्या अंत्ययात्रेचा प्रवास खडतर होत असे. ही बाब गावकऱ्यांच्या लक्षात येताच याबाबत विचारविनिमय करण्यात आला. या चर्चेतून अंत्ययात्रेसाठी वैकुंठ रथ करण्याची संकल्पना समोर आली. वैकुंठ रथासाठी खर्च असल्याने श्रीरामनवमी उत्सव मंडळाने पुढाकार घेतला. श्रीरामनवमी उत्सव साजरा करून शिल्लक रकमेतून हा रथ बनवण्यासाठी सर्वांनी संमती दिली. दानशूर दात्यांनी त्यात अधिकची भर टाकून सुमारे दोन लाख तीस हजार रुपये रकमेचा वैकुंठ रथ बनवण्यात आला. या भव्य रथामध्ये पार्थिव ठेवण्यासाठी आसन तसेच नातेवाईकांना बसण्याची सोय करण्यात आली. तसेच पूर्णपणे स्टील असणाऱ्या रथाची फुलांनी सजावट करण्यात आली आहे. याशिवाय रथामध्ये प्रकाश योजनाही करण्यात आली आहे. अंत्ययात्रेदरम्यान रथामध्ये भजन, अभंग तसेच श्रीराम नामाचा गजर यासाठी साऊंड सिस्टीम बसवण्यात आली. हा वैकुंठ रथ ओढण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने ट्रॅक्टरची विनामूल्य सोय करण्यात येणार आहे. त्यामुळे तीर्थक्षेत्र गोंदवल्यात आता अंत्ययात्रा सुकर होण्यासाठी मदत होणार आहे. विशेष म्हणजे गावातील सर्व जाती धर्मातील पार्थिवाच्या अंत्ययात्रेसाठी हा रथ विनामूल्य देण्यात येणार आहे. समाधी मंदिर परिसरात माजी सरपंच विष्णुपंत कट्टे यांच्या हस्ते वैकुंठ रथाचे पूजन करण्यात आले. यावेळी सरपंच जयप्रकाश कट्टे, माजी सरपंच गुलाबराव कट्टे, मालोजी कट्टे, विश्वनाथ शिंदे, अशोक रणपिसे, चंद्रकांत अवघडे, सतीश अवघडे, श्रीकृष्ण कट्टे, पंकज पाटील, संदीप फडतरे उपस्थित होते. रथ बनवणारे राजेंद्र गाडेकर, आदिनाथ दडस यांचा ग्रामस्थांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सरपंच जयप्रकाश कट्टे म्हणाले, अंत्ययात्रेमध्ये अडचणी येत असल्याने वैकुंठ रथाचा जिल्ह्यातील पहिला उपक्रम आम्ही गोंदवल्यात सुरू केला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून पार्थिवांची अंतिम यात्रा सुखकर होणार असल्याचे समाधान आहे.
सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर नगरी व श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुक येथे हा जे आम्ही अं, वैकुंठ रथ आज जो बनवलेला आहे त्याचा लोकार्पण सोहळा व लोकार्पण सोहळ्यासाठी जमलेले सर्व ग्रामस्थ, अं, मला आवर्जून सांगायचं असं वाटतंय की आम्ही रामनवमीमध्ये आम्हाला दीड लाख रुपये शिल्लक राहिले होते. म्हणजे त्या दीड लाख रुपयाचा आम्ही विचार केला की ते ह्या पैशाचं काय करायचं, तर एक चांगल्या कामासाठी हे पैसे उपयोगात आणू असं सर्व ते अ, मंडळाचं ठरलं व व सूरज पाटील व अनेकांनी अशी कल्पना मांडली की बाबा वैकुंठ रथ बनवूया. मग आम्ही वैकुंठ रथ बनवण्याचं कारण काय, तर वाड्या वस्त्या गोंदवलेचा विस्तार फार झालेला आहे आणि वाड्या वस्त्यावरून अ, निधन झाल्यानंतर अ, बॉड्या आणण्यासाठी तकलीफ त्रास होतोय, ट्रॉलीचा वापर केला जातोय, ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर केला जातोय. त्याच्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीकडं एक ट्रॅक्टर शिल्लक होता छोटा ऑर्चर्ड एकवीस एच पीचा, तर ते अ, सर्व ग्रामपंचायतीनं सर्व बॉडीनं सहकार्य केलं व सांगितलं काही अडचण नाही, आपण ट्रॅक्टर वैकुंठ रथासाठी देऊया. आणि त्या त्यांनी ग्रामपंचायतीनं आम्ही ट्रॅक्टर दिला व ग्रामस्थांनी राहिलेले देणगी एकूण याचा खर्च साधारणतः दोन लाख तीस हजार रुपये आलेला आहे. आता सरांनी बोलले की गावातील काय दानशूर व्यक्तींनी भरपूर अ, मदत केलेली आहे, त्यामुळे हे आम्ही काम करू शकलेलो आहे. आणि हा रथ सर्व जाती धर्म गोर गरीब श्रीमंत सर्वांसाठी खुला करत आहे असं मी जाहीर करतो. आज
आज या ठिकाणी श्रीराम नवमी यात्रा कमिटी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस आणि ग्रामपंचायत गोंदवले बुद्रुक तसेच काही दानशूरांच्या या संयुक्त विद्यमातून विद्यमानातून आज या ठिकाणी गोंदवले आणि गोंदवले परिसरातील नागरिकांच्यासाठी हा वैकुंठ रथ या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा यथोचित या ठिकाणी संपन्न होत आहे. खरोखरच गोंदवले या नगरीचा अतिशय फार मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला आहे. तीर्थक्षेत्राचं नाव महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर पोचलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं गोंदवले या ठिकाणची स्मशानभूमीसुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं एक आदर्श अशी स्मशानभूमी आहे. आणि या आदर्श स्मशानभूमीमध्ये गोंदवलेच नव्हे तर गोंदवलेच्या आजूबाजूतील जिल्ह्याच्या बाहेरून लोक तिसरा जरी या ठिकाणी गाव केला असेल तर धावा करण्यासाठी गोंदवले या ठिकाणी येतात. आणि एक आदर्श स्मशानभूमीला शोभेल असा आदर्श वैकुंठ रथ या ठिकाणी या सर्वांच्या संयुक्त विद्यमानातून पूर्ण झालेला आहे, पूर्णत्वास आलेला आहे. खरोखरच गोंदवलेच्या आजूबाजूला असणाऱ्या वाड्या वस्तीवरील लोकांचा अतिशय ज्या वेळेला पावसाचे दिवस होते किंवा इतर काही अडचणी होत्या त्यावेळेला फार मोठं हाल अपेष्टा त्या प्रेताच्या होत होत्या.
त्या सगळ्या विचारात घेऊन या चांगल्या विचारातून एक या ठिकाणी वैकुंठ रथ तयार झालेला आहे. खरोखरच या रथाचा संपूर्ण गावाला अतिशय चांगल्या पद्धतीनं उपयोग होईल आणि हा रथ सर्व जाती धर्मासाठी जी सरपंचांनी खुला केलेला आहे आणि सर्व लोकांची जी सेवा केलेली आहे, त्यामुळं ग्रामस्थ या नात्याने मी या सर्वांचं, दानशूरांचं, यात्रा कमिटीचं आणि ग्रामपंचायत गोंदवले बुद्रुक यांचं मनापासून आभार मानतो आणि मी.
कमिटी गोंदवले बुद्रुक आणि यात्रा कमिटीने चोवीस पंचवीस या कालामध्ये जे पाठीमागे एक साठ हजार रुपये राहिले होते चोवीसला आणि पंचवीसला आम्ही कार्यक्रम करून एक दीड लाख रुपये शिल्लक राहिले होते. आता काय मंडळींचं असं म्हणणं आलं की आपण मंदिराचं कुठं गेट करूया किंवा गावामध्ये काहीतरी काम करूया, अशा पद्धतीचं सुरू झालं. पर मला एक थोडंसं माहिती, गावामध्ये माणूस गेला की अण्णा कुठं आहेत ते पहिल्यांदा फोन अण्णांना करणार, अहो अण्णा तुम्ही कुठं आहे, तर काय झालंय, असं असं झालंय, गेलेत. अरे कोणा पाहुण्या रावळ्याला कोणाला फोन केला का? नाही, पहिल्यांदा तुम्हालाच केलाय. तर अशा पद्धतीचं गावामध्ये काम गेल्यानंतर मला प्रथम बोलवायचे का, तर सगळा विधी झाल्यानंतर ववाळलं, ववाळायला सुरुवात झाली की काय मंडळीने काय करायचं, साईडला जाऊन खांदा का द्यायचा तर आपल्याला बोली त्याने खांद्याला अण्णा. त्या निमित्तानं ते मंडळी लांब लांब जायला लागली. मग माझ्या लक्षात आलं की आपण वैकुंठ, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले आणि रथामध्ये गेले गरुड आणि त्याच्यावर रथ, अशा पद्धतीचा वैकुंठ रथ बनवूया म्हणलं. आणि जे जे सुविधा केल्यानंतर लोक जी प जी मागं राहतात ती सरणार नाही. ती आता खांदा देऊन एक पाच पावलं करायचे आहेत आपल्याला आणि पाच पावलं करून आपण त्या रथामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीचं काम झाल्या झालेलं आहे. त्या निमित्तानं गावांनी एवढं मोठं योगदान आहे की आपल्याला एक सत्तर ऐंशी हजार रुपये लागणार होते, ते गावानी म्हणजे दिले. कोणी काय पाचशे असो, काय हजार असो, कोणी दोन हजार असो, असे काय काय मंडळींनी दहा दहा हजार, अकरा अकरा हजार अशा पद्धतीचे दिले आणि त्यांचं योगदान आणि अजून बी आपल्याला लागणार आहेत. त्या अजून काय म्हणजे ह्याच्यातून एवढ्यातून भागलंय असं नाही, पण आम्ही काय दिलं किंवा नाही दिलं तरी आम्ही एक पाच चार मंडळी जी आहे पुढे काम करणारी, ते मनाने दिलं कोणीतरी बरं होईल, नाही दिलं तर आम्ही मंडळी घालायला तयार आहे. आणि त्या निमित्तानं या गावामध्ये सगळ्यात मोठं जर योगदान असेल तर जळके वस्ती, ती एक सुद्धा घर राहिलं नाही, असे पाचशे रुपये पडून सोळा हजार रुपये त्या जळके वस्तीनं एवढं मोठं काम केलेलं आहे आणि गावाने बी काम केलं. अशा पद्धतीचं सर्व मंडळी काम करतात, देतात सार्वजनिक कामाला. सर्व गावांचं आम्ही आभार मानित आहे आणि माझे दोन शब्द.
महाराज यांच्या समाधी स्थळामुळे पुनीत झालेल्या श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुकमध्ये आज वैकुंठ रथाचं लोकार्पण होत आहे. हा वैकुंठ रथ बनवण्या पाठीमागचा मुख्य उद्देश म्हणजे गोंदवले जरी गाव इथं कॉन्सन्ट्रेट झालं असेल तर अनेक वाड्या वस्त्या आहेत, काय काय चार चार पाच पाच किलोमीटर अंतरावर लोक राहतात. त्यांचं दह निधन झाल्यानंतर ते गोष्टीसाठी मानगंगेच्या तीरावर आणण्यासाठी अनेक त्रास होत होतोय. तर या गोष्टीतून विचार करून श्रीराम नवमी यात्रा कमिटी दोन हजार पंचवीस व चोवीस यांनी संयुक्तपणे विचार केला आणि सांगितलं की काय नाही, आपण वैकुंठ रथ बनवूया. आणि मग त्यासाठी काही निधी शिल्लक होता आमच्याकडं, त्या निधीतून आणि इतर काही दानशूर व्यक्तींनी मदत केल्यामुळं हे शक्य झालेलं आहे. त्यामध्ये विशेषतः उल्लेख सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटी आणि सर्व काही, त्यात विशेषतः योगदान म्हणजे सर्जेराव भोसले असतील, संतोष कट्टे कॉन्ट्रॅक्टर असतील, बाळासाहेब कदम असतील, रवींद्र भडाळे, अशा काही दानशूर मंडळींनी मोठ्या प्रमाणात वर्गणी दिल्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि त्यामध्ये सरपंच विष्णुपंत गुलबांना, अशोक रणपिसे आणि इतर काही अनेक जण आहेत, पंकज पाटील असतील, सूरज पाटील असतील, सगळ्याचाच नामोल्लेख करणं शक्य नाही. पण या सगळ्यांनी सहकार्य करून, अगदी गणेश रणपिसे असतील, या सगळ्यांनी सहकार्य करून हा योग घडवून आणलेला आहे. आणि त्या लोकांचं हाल वाचवणं हा मुख्य उद्दिष्ट आहे यातलं, यात बाकीचा काही हेतू नाही. हे काय त्या लोकांना सुखासमाधानानं जाताचा क्षण तरी चांगल्या पद्धतीनं उपभोगता यावा, त्या प्रेताची कुठं विटंबना होऊ नये किंवा काही हाल होऊ नयेत, ही भावना ठेवून आम्ही हा उद्योग केलेला आहे. आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं आणि यात्रा कमिटीचं मी आभार मानतो. आणि हे माझं मनो
नमस्कार. आज गोंदवले तीर्थक्षेत्र या ठिकाणी वैकुंठ रथ हा ग्रामपंचायत व ग्रामस्थाच्या सहकार्याने या ठिकाणी घेतला की हा घेण्याचा या सर्वांनी सहकार्य केले. याचा हेतू एकच आहे की मृत्यू झालेल्या प- कुटुंबाला त्या प- कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. आज प- अनेक ठिकाणी अ, लोक लोकवस्ती भरपूर अ, लांब गेलेल्या आहे गावाची आणि त्या कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायतने संयुक्तरित्या हा वैकुंठ रथ घेतला. त्याबद्दल ग्रामपंचायतचे आम्ही सर्व ग्रामस्थ आभारी आहेत.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, फिरोज तांबोळी, गोंदवले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Yerala NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.